हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. मम्मीने मटकी ना शिजून ठेवलेली आहे, आता मला त्याला फोडणी द्यायची आहे आणि मम्मी चपात्या बनवणार आहे. आणि आज इतके कपडे धुवायला कालचे, आज कालचे परवाचे, काल सकाळी लवकर गेल्यामुळे आम्ही कपडेच धुतले नव्हते. तर आता नवरी पण येणार थोड्या वेळाने ब्लीच फेशियलसाठी. तर आज लय काम आहे आम्हाला. तर चला, रात्री ना इतके पाय दुखले माझे, रात्रभर आम्ही जागच होतो. काल लय थकल्यामुळे ना आज आम्ही उशिराच उठलो.
चालल्यामुळं सवय नाही.
हां, आज उशिराच उठलो.
चाल.
तर आता पटपट काम आवरून घ्यावं लागेल आणि कामं पण भरपूर आहे. मम्मीला ब्लाऊज आणि ते पण शिवायचे आहे. तर माझं आहे ना सगळं आवरलेलं आहे, जेवण झालेलं आहे आणि मम्मी ना तिचं आवरते. मम्मीला आहे ना ब्लाऊज शिवायचे आहे. तर मी ना आता पार्लरमध्ये आलेले आहे आणि पार्लरमध्ये ना आवरून घ्यायचं आहे पार्लर मला सगळं, कारण खूप पसारा झाला आहे. काल पण नव्हतं, आम्ही सकाळी आवरलं आणि तसंच गेलो होतो. तर मी आता पार्लर आवरून घेते आणि इकडं मुलींचं सामान ठेवलेलं आहे, ज्या मुली बाकी द्यायच्या त्यांना, काल ज्या नव्हत्या आलेल्या त्या. तर याच्यामध्ये 13 वस्तू आहे, तुम्हाला दाखवते मी काय काय वस्तू आहे ह्या पिशवीमध्ये. मुलींना मोफत भेटतं आणि एवढं पार्लर आवरायचं. इकडं मेकअपचं सामान आहे. तर मी तुम्हाला एकदा वस्तू दाखवते काय काय आहे. याच्यामध्ये काय काय तुम्हाला दाखवते मी आता. हे वॅक्स हीटर आहे, हा स्प्रे, हायब्रोचा दोरा, कात्री, ॲप्रन, हे फेशियल किट आहे छोटंवाला, हे ड्रायर आहे, हेअर ड्रायर छोटं, क्लिन्झिंग बॉटल आहे, ॲलोवेरा जेली आणि हे स्टीमर आहे. एवढ्या वस्तू आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 वस्तू आहे. कात्री कुठे? 13 वस्तू भेटल्या मुलींना. आणि सरकारी सर्टिफिकेट पण आहे, ते आता 1 महिन्याने येणार आहे. आता आहे ना 4:30 वाजले आणि मी चहा ठेवते. आणि सकाळपासून आहे ना कस्टमर चालू होते, नवरी न ते, दिवसभर इतकी गर्दी होती आणि त्याच्यामुळे ना व्हिडिओ घ्यायला काही वेळच नाही भेटला. आणि आता चहा ठेवते, फ्रेश होते, चहा घेते. माझे पाय पण खूप दुखते आहे, का बरं काय माहिती. पहिले ना आता आयोडेक्स वगैरे लावावं लागणार आहे. आराम करते थोडा वेळ चहा घेऊन. मी इकडे चहा ठेवला आहे आणि मम्मीने अंजीर पण घेतली.
आता आम्ही मस्त चहा घेतो एकदा. कचरे ताईंचं आहे ना ब्लाऊज कटिंग चालू इकडं. आणि इकडं नवरी कशी बसली बिचारी ग, थकली सकाळपासून बिचारी. आमच्या नवरीने कस्टमर पण केले बरं का, मला मदत केली. आणि नवरीची बहीण इकडं बसली. आमचे ना आत्ताच कस्टमर झाले, आम्ही चहा घेतला आणि परत कस्टमर चालू झाले होते. आणि मम्मीने इकडं घागरा शिवतीये. बापरे, मशीन चालतंय का पण ती? मम्मीला उद्या तीन तीन ब्लाऊज द्यायचे मम्मीला नवरीचे. हो, आता मम्मी ब्लाऊज शिवते. आणि मला आहे ना एवढा हॉल आवरून घ्यायचा आहे, परत पार्लरमध्ये पण खूप पसारा आहे. मला दिवसभर कस्टमर चालू होते बघा. अजून मला पार्लर झाडायचं, उद्या मेकअप आहे, मेकअपची बॅग भरायची आहे, लॉन्सला जायचं आहे मेकअपसाठी, तर बॅग भरायची आहे मला मेकअपची. तर थोड्या वेळाने मी बॅग भरते. मला आता पहिले घरातलं आवरून घेते, भांडे घासते. आणि काल आहे ना तिथं असे वाण दिले आम्हाला, अशी वाटी आहे फुलं वगैरे ठेवायला देवाच्या पूजेला, मस्त वाटी सिल्वर कलरची. तर मी ना आता घरातली कामं आवरून घेते पहिले, मग परत स्वयंपाकाची तयारी करावं लागेल. हे बघ कसे गागते. मला आहे ना भूक लागली, तर काल आम्ही ना हे आणलंय तिथून प्रसाद, तर आम्ही आता ते बघतो कसं काय, अजून फोडलं पण नाही. तर याच्यामध्ये ना चिवडा आहे. तर मम्मीला पण भूक लागली, आम्ही कारण कस्टमर आले, जेवायला बसलो आणि लगेच कस्टमर यायला लागले. तर अजून फोडेले अगं मम्मी, हे कचरे ताईंनी फोडलेलं आहे. हां, आता मम्मी आणि मी ना थोडंसं खाऊन घेते, मग आम्ही काम आवरते. मम्मी ब्लाऊज शिवण, मी काम आवरते. तर चला, मी इकडं कॉफी ठेवली आहे आणि माझी फ्रेंड आली आहे कांचन, कोपरगाववरून येताना मला भेटायला येते ती <laughs> कॉलेजवरून. तर आता मी तिच्यासाठी कॉफी बनवते. मम्मी ना आता स्वयंपाक बनवते, डाळ भात करते. तर कस्टमर चालू होते पार्लरचे, परत मी तिकडंच होते पार्लरमध्ये, आताच कस्टमर झाले तोपर्यंत मम्मीने ना डाळ शिजून ठेवली आहे. आणि मी एवढं किचन स्वच्छ करून गेले होते, सगळं किचन घासून परत ही स्टाईल घासून सगळं आवरून गेले होते कस्टमर करायला.
मस्त दिसू राहिलं किचन.
घासल्यावर भारी दिसतोय. इकडं भात होतोय. आज लय भूक लागली.
हा थांब, बंद नको ताई.
आमचं आहे ना आत्ताच जेवण झालेलं आहे आणि मी झोपले आणि मम्मी ब्लाऊज शिवते, कारण मम्मीला उद्या ब्लाऊज द्यायचे. आणि इकडं माझ्यामध्ये काळू पण झोपलाय, तुम्हाला दाखवते. काळू झोपलाय.